नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, चैत्र पौर्णिमा 12 तारखेला आहे. 12 एप्रिल 2025 शनिवार. या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे आणि या दिवशी हनुमान जयंती देखील आहे. या दिवशी आपल्याला हनुमानजींचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. या दिवशी शनिवार आलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे आणि चैत्र पौर्णिमा देखील अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्याला आपल्या घरात या ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे आणि रात्री आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू सर्वांनी प्रज्वलित करायची आहे. बघा, आपल्याला कोणत्याही आर्थिक अडचणी असू द्या, पैशाच्या समस्या असू द्या, पैसा टिकत नसेल तर या दिवशी आवर्जून आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या ठिकाणी एक स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. तर बघा, चैत्र महिना चालू आहे. आपण चैत्र महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीचा कुलाचार कुलधर्म करत असतो. तुमच्याकडे घट बसवले जात असेल तरी देखील आणि नसेल तरी देखील आपण या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे. तुम्ही जर का अजूनही कुलदेवीची ओटी भरली नसेल तर तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता पहा, ही पौर्णिमा तिथी 11 तारखेला म्हणजेच शुक्रवारी रात्री 3 वाजून 21 मिनिटांनी चालू होत आहे आणि ही पौर्णिमा तिथी 12 तारखेला 13 तारखेला पहाटे 5 वाजून 51 मिनिटांनी समाप्त होत आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार 12 तारखेला पौर्णिमा गृहीत धरली जाणार आहे. ज्यांना उपवास करायचा असेल त्यांनी 12 तारखेला उपवास करायचा आहे. ज्यांना पौर्णिमेचं सत्यनारायण घालायचं असेल त्यांनी देखील 12 तारखेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा करायची आहे. आता पहा, आपल्याला जो उपाय करायचा आहे तो अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. चैत्र पौर्णिमा ही अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी मानली जाते, त्यामुळे आपण आवर्जून या दिवशी हा उपाय करायचा आहे. अनेक गोष्टींसाठी आपण हे उपाय करू शकतो. बघा, स्वस्तिकला आपण मांगल्याचे प्रतीक मानतो. कुठलीही पूजेची सुरुवात आपण स्वस्तिक चिन्ह काढून करत असतो, त्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर एक स्वस्तिक चिन्ह आपल्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे. आता सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्याला घराचा दरवाजा स्वच्छ करायचा, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. दरवाजावर स्वस्तिक चिन्ह आपल्याला काढायचं आहेच, त्याच्या अगोदर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून घ्या. हळदीचं लेपन कसं करायचं माहिती नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पहा, आपल्याला थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं गंगाजल, शुद्ध पाणी टाकून कुंकू ओलं करून घ्या आणि ह्या ओल्या कुंकवाने सर्वात अगोदर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा बघा, हा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण इथूनच चांगल्या गोष्टी घरात प्रवेश करत असतात, वाईट गोष्टी देखील इथूनच प्रवेश करत असतात.
वाईट गोष्टींनी आपल्या घरात येऊ नये, चांगल्या गोष्टींचा प्रवेश आपल्या घरामध्ये व्हावा, चांगल्या व्यक्ती चांगल्या विचाराने आपल्या घरात याव्या, माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं, यासाठी आपल्याला मुख्य दरवाजावर एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर त्यामध्ये न विसरता 4 बिंदू द्यायचे आहेत, बाजूला 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत. स्वस्तिकच्या बाजूला न विसरता उभ्या 2 रेषा द्यायच्या आहेत. या रेषा म्हणजे सीमारेषा असतात. या रेषा देताना खालून वरच्या दिशेने आपल्याला द्यायच्या असतात. बघा, आपण स्वस्तिक चिन्ह काढतो, बाजूला 2 उभ्या रेषा देत नाही किंवा कोणी देत असेल तर चुकीच्या पद्धतीनं उभ्या रेषा देतात. तर उभ्या रेषा देताना नेहमी खालून वरच्या दिशेने द्यायचं आहे. आपली उंच उंच प्रगती होऊ दे यासाठी खालून वरच्या दिशेने 2 उभ्या रेषा द्यायच्या आहे. आता स्वस्तिक चिन्ह काढलं आपण, ते तसंच सोडून द्यायचं का? तर नाही. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर आपल्याला त्याला हळदी कुंकू लावायचं, अक्षता अर्पण करायच्या, धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजाची उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर छान अशी छोटीशी रांगोळी काढा. दोन्ही बाजूला 2 लक्ष्मीची पावलं काढा. उंबरठ्यावर हळदी कुंकू अक्षता अर्पण करा. धूप दीप ओवाळून उंबरठ्याची पूजा करा. आणि पूजा करताना तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल. आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे की या उंबरठ्यामधूनच चांगल्या गोष्टींचा घरामध्ये प्रवेश होऊ दे, सकारात्मक ऊर्जा घरात संचारू दे, माता लक्ष्मीचं आगमन घराकडे होऊ दे, वाईट शक्ती, वाईट बाधा, वाईट कुठलीही गोष्ट असेल तिला घरामध्ये प्रवेश करू देऊ नको, अशी प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला उंबरठ्याच्या पाया पडायच्या आहे. यानंतर आपल्याला दुसरं स्वस्तिक बघा आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा आपण करत असतो. किचनमध्ये साक्षात अन्नपूर्णा देवी वास करत असते. आपल्या घरात कधीही अन्नधान्याचा तुटवडा पडू नये, अन्नधान्य कधीही कमी पडू नये म्हणून आपल्याला किचनमध्ये याच पद्धतीने एक स्वस्तिक काढायचं आहे. किचन म्हणजे बघा, जिथे तुम्ही गॅस ठेवतात त्याच्या पाठीमागची जी भिंत आहे त्या भिंतीवर तुम्हाला एक कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. सांगितलेल्या पद्धतीनेच काढायचं आहे. सांगितलेल्या पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. पाठीमागे जर का खिडकी असेल तर खिडकीच्या बाजूला छोटीशी जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही हे स्वस्तिक काढलं तरी चालेल. आणि अन्नपूर्णा मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात तुमचा अखंड वास असू द्या, घरात कधीच अन्नधान्याची कमतरता पडू देऊ नका. यानंतर तिसरं स्वस्तिक आपल्याला देवघरामध्ये काढायचं आहे. तुमचं देवघर जर का जिथेही ठेवलेलं असेल, मग टेबलावर असू द्या, चौरंगावर असू द्या किंवा वर तुमचं देवघर असू द्या, ज्या ठिकाणी देवघर ठेवलेलं आहे त्याच्या मागची जी भिंत आहे त्या भिंतीवर तुम्हाला याच पद्धतीने स्वस्तिक काढायचं आहे.
याच पद्धतीने त्याचं पूजन करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून दिवा ओवाळून पूजन करायचं आहे आणि आपल्या देवतांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात तुमचा अखंड वास असू द्या, घराची अखंड भरभराटी होऊ द्या. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, आमच्या घरात तुमचा अखंड वास असू द्या, कधीच कशाचीच कमतरता पडू देऊ नका. त्यानंतर चौथं स्वस्तिक आपल्याला आपण जिथे कपाट ठेवतो, जिथे पैसे ठेवतो, जिथे तिजोरी असेल त्या ठिकाणी काढायचं आहे. आता जर का तुम्ही पैसे कपाटात ठेवत असाल, आता बरेच जण पैसे बँकेत ठेवत असतात, बहुतेक जण कपाटात पैसे ठेवतात, कपाटात तुमचे महत्त्वाचे कागदपत्र असतील त्या ठिकाणी तुम्ही हे स्वस्तिक काढायचं आहे. आता आपल्या कपाटामध्ये एक छोटा कप्पा असतो, त्या ठिकाणी आपण सोनं, पैसे, कागदपत्र ठेवत असतो. तो जो दरवाजा आहे जो आपण उघड बंद करतो त्या दरवाजाच्या वर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. मध्ये 4 बिंदू द्या, बाजूने 2 उभ्या रेषा द्या आणि या स्वस्तिकची देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात अखंड वास करा, घरात कधीच पैशाची कमतरता पडू देऊ नका, घरात कधीच पैसा, सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर याची कमतरता पडू देऊ नका, घरात नेहमी तुमचा अखंड वास असू द्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यानंतर एक स्वस्तिक चिन्ह तुम्ही तुमच्या तुळशी वृंदावन यावर काढायचं आहे. मग तुळशी वृंदावन असू द्या, तुळशीची कुंडी असू द्या, त्यावर काढा आणि अशाच पद्धतीने पूजा करा आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा की आमच्या घरात अखंड तुमचा वास असू द्या. तर अतिशय पवित्र अशी पौर्णिमा तिथी आहे. या दिवशी आपण सर्व महिलांनी आवर्जून या पद्धतीने हे 5 स्वस्तिक काढायचे आहे. महिलांना टायमिंग नसेल तर पुरुषांनी ही सेवा केली तरी चालेल, कारण घर हे सर्वांचं असतं. आता महिला सुवासीन असू द्या, विधवा असू द्या, प्रत्येकजण ही सेवा करू शकतात. त्यानंतर आपल्याला या दिवशी आवर्जून संध्याकाळी आपल्या घरामध्ये ह्या 2 वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. बघा, आपण कापूर आणि लवंग नेहमी घरामध्ये प्रज्वलित करत असतो आणि करू शकतो. त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमा आहे, या दिवशी आपल्याला न विसरता आपल्याला 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 2 अखंड फूल असलेल्या लवंग घ्यायचे आहे. आपल्या देवघरामध्ये आपल्याला बसायचं आहे. देवघरासमोर बसून आपल्याला एका मातीच्या पंतीत किंवा कापूरदाणीत थोडेसे तांदूळ टाकायचे, त्यावर 2 कापराच्या वड्या ठेवा. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. त्यावर 2 लवंगा ठेवा आणि हा प्रज्वलित करा. हा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला तिथेच बसून नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हे प्रज्वलित झालेलं संपल्यानंतर किंवा याची राख आपल्याला नंतर निर्मल्यामध्ये टाकायची आहे.
आपण प्रत्येक शनिवारी अमावस्येला हा उपाय करत असतो. पौर्णिमेच्या दिवशी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. ह्या उपायामुळे आपल्या घरात असलेली साठून राहिलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा सर्व काही घराच्या बाहेर निघून जाण्यास मदत होतं. यामुळे घरातील वातावरण एक पॉझिटिव्ह तयार होतं, सकारात्मक तयार होतं. कापूर जाळल्याने घरातील जीवाणू, किटाणू, विषाणू जे असतील ते मरून जातात. त्याचप्रमाणे कापूर आणि लवंग माता लक्ष्मीला, कुलदेवीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे. लवंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या वस्तू आपण दररोज शक्य झालं नाही तर किमान शनिवारी किंवा अमावस्येला किंवा पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात आवर्जून प्रज्वलित करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला सत्यनारायण पूजा देखील करायची आहे. जे सत्यनारायण पूजा करणार असाल त्यांनी 12 तारखेला शनिवारी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे आपण हनुमान जयंती साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानांना आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम हिम हनुमंताय नमः किंवा माता लक्ष्मी की जय नक्की लिहा. धन्यवाद. आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.